नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बघत आहे मस्त अशी मोकळी सुटसुटीत मुगाची डाळ लागतात आणि दहा मिनिटात शिजून अशी रेडी होते. बघा इथं मोकळी सुटसुटीत झाली आहे. मी तुम्हाला जे काही स्टेप सांगितले आहे ते तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमची ही डाळ अशी पट छान अशी मोकळी होईल. ही मुगाची डाळ तुम्ही पटकन काही गडबडीच्या वेळी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा मग ही जेवणामध्ये सुद्धा बनवून पटकन खाऊ शकता, खूप कमी वेळात होते. तर यापूर्वी मी मूग डाळीचा भात कसा करायचा याचा व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जाऊन नक्की बघा. तर ही मुगाची डाळ चवीला तर भन्नाट लागते. चला तर मग आपण मस्त अशी गरमागरम स्वादिष्ट मुगाची मोकळी सुटसुटीत डाळ बनवायला सुरुवात करूया. मुगाची डाळ बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे आणि ही सालासकटची आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला, मध्यम आकाराचा टोमॅटो ते सुद्धा बारीक केलं. इथं पाच हिरव्या मिरच्या आहे, कढीपत्त्याची पानं आहे, सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ. आता सर्वप्रथम आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण हे मी मिक्सरच्या भांड्यात जाडसर ठेचा करून घेते. आता इथे मिक्सरमध्ये मी मस्त हिरवी मिरची लसूणचा ठेचा करून घेतला, तुम्ही बघू शकता याप्रमाणे असा इथं ठेचा बनवून तयार आहे. आता आपल्याला ही डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता सगळ्यात आधी इथे मी पातेला गरम करण्यासाठी ठेवला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं. बघा इथं दोन चमचे तेल मी घालून घेतलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आणि जिरे छान फुलायला हवे. बघा आता इथे जिरे छान फुललं आहे, तर यामध्ये आपल्याला कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे आहे. बघा इथे मी कढीपत्त्याची पानं घालून घेतली आहे आणि याला छान परतून घेऊया. आता यामध्ये कांदा घालायचा आणि हा कांदा दोन तीन मिनिटासाठी छान सोनेरी रंगावर परतून घेऊया. आता इथे कांद्याला मी छान सोनेरी रंगावर परतून घेतलं आहे. बघा इथं हलकासा सोनेरी रंग आला आहे. यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचं आणि टोमॅटो लवकर शिजावं म्हणून यामध्ये चवीनुसार मीठ हे सुद्धा घालून घ्यायचं. आता टोमॅटो आपल्याला मऊ शिजून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता छान टोमॅटो मऊ शिजला आहे. आता यामध्ये आपण जो हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा केला तो घालून घ्यायचा आहे. तर ठेचा मी घालून घेतला आहे आणि यामध्येच हळद घालून घ्यायची.
आणि यामध्ये आपण कुठलाही मसाला वापरत नाही आहे. लसूण हिरवी मिरचीचा ठेचा वापरला आहे. तर ही मुगाची डाळ लसूण हिरवी मिरचीच्या ठेच्याने अप्रतिम होते, चव तर भन्नाट लागते. आता छान हा ठेचा मी एका मिनिटासाठी परतून घेतला आहे. डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि पाणी निथळून घेतलं आहे. यामध्ये ही घालून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. छान असा स्मेल येतो, मस्त कढीपत्त्याचा फ्लेवर आणि हिरवी मिरची लसूणचा ठेचा जो आहे त्याचा छान फ्लेवर या भाजीमध्ये उतरतो. आता इथे पाणी घालून घ्यायचं. आता यामध्ये मी फक्त एकच ग्लास पाणी घालते, कारण आपल्याला या भाजीला रस्सा अजिबात करायची नाही आहे. ही मुगाची डाळ आपल्याला मोकळी सुटसुटीत करायची आहे. तर इथं मी एक ग्लास पाणी घालून घेतलं. छान व्यवस्थित फिरून घेऊया आणि आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटासाठी शिजवून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता दहा मिनिटं झाली आहे. तर झाकण उघडून बघूया. बघा मस्त असा सुगंध सुटला आहे, वास तर अफलातून येतोय. आणि तुम्ही बघू शकता यातील सगळं पाणी आटलं आहे बघा. आणि छान मोकळी मोकळी झाली डाळ. कच्चंच प्रमाण ठेवायचं याचं दहा टक्के बघा इथं, तरी खाण्यासाठी मस्त लागते. आता गॅस करायची बंद आणि ही गरमागरम डाळ बघा मोकळी झाली आहे. तर ही गरमागरम आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तर तुम्ही इथं बघू शकता मस्त अशी गरमागरम मुगाची डाळ आपण प्लेटमध्ये काढून घेतली आहे आणि छान मोकळी सुटसुटीत झाली आहे बघा. मस्त अशी वाफ निघत आहे आणि चवीला तर एकदम भारी लागते. फक्त तुम्हाला एक गोष्टीची काळजी घ्यायची, मुगाच्या डाळीमध्ये शिजवताना जास्त प्रमाणात पाणी घालू नका, कमीच पाणी घाला आणि गॅस एकदम बारीक करा. आणि दहा मिनिटात मस्त अशी मोकळी सुटसुटीत होते बघा. इथं मी एक ग्लास पाण्यामध्ये ही डाळ शिजवून घेतली आहे आणि छान मोकळी झाली आहे. तर यामध्ये कुठलाही स्पेशल मसाला वापरला नाही, तर ही चव याची जबरदस्त आहे. तर ही मुगाची डाळ तुम्ही चपातीबरोबर किंवा भातासोबत खाऊ शकता, टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, जेणे का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.